आमदार मंदा म्हात्रेंचा वाशी सागर विहार परिसरात पाहणी दौरा, परिसराचं करणारं सुशोभीकरण. सागर विहार परिसरातील जेट्टी सिडकोच्या माध्यमातून बांधली होती. नागरिक या स्पॉटवर पिकनिक स्पॉट म्हणून येत असतात. मात्र या ठिकाणी खारफुटी प्रचंड वाढलेली आहे. ही अशा रीतीने वाढलेल्या झाडांमुळे येथील पाणी अडण्याचा संभव आहे व त्यामुळे शहरात पाणी भरण्याची देखील पावसाळ्यात शक्यता आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जैविक कचरा देखील टाकण्यात येत आहे. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी व इतर विभागाचे अधिकारी यांच्यासह आमदार मंदा म्हात्रे यांनी पाहणी दौरा केला. त्याचप्रमाणे रस्ता मोकळा व्हावा म्हणून खारफुटीची कुठे कुठे छाटणी करावी याची देखील पाहणी मंदा म्हात्रे यांनी केली. त्याचप्रमाणे सागर विहार परिसर पिकनिक स्पॉट करायचा आहे असा देखील मानस त्यांनी बोलून दाखवला व त्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचे देखील म्हटले. त्याचप्रमाणे संबंधित खाडीत बोनकोडे परिसरातून केमिकल टाकल्यामुळे येथील छोट्या मच्छीमारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे ही खंत देखील व्यक्त केली.
वाशीला पूर्वी ह्या प्लॉटवरती हॉवरक्राफ्ट चालायची. ही एक जेटी आहे, सिडकोच्या माध्यमातून तयार केली होती. इथे बघायला यायचं तात्पर्य एवढं आहे की इथे मँग्रोव्हची झाडं किती वाढलेली आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं. या शहरामध्ये पाणी भरू शकतं का, इथे घाण किती आहे, जैविक कचरा किती आहे, आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत, पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत, त्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे. कुठे कुठे मँग्रोव्हची छाटणी करायला पाहिजे, झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायची असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल. कुठे कुठे ठिकाणी तो छोट्याशा मँग्रोव्हमुळे सिडकोचे पाच सात सहा सहा एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत. आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं, जसं पूर्वी होतं बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना, आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोकं आली पाहिजेत, इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. तसेच इथे आगरी कोळी जे मच्छी मार करतात, ही छोटी खाडी आहे, पण बोनकोड्यामधून जी केमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत, पुष्कळ पाऊस पडला का ते लोक केमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुष्टात येऊन मेली जाते. या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या खाडीवर आहे. मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत. आणि आता मी बघितलं, एक मच्छीमार बाईला भेटली, ती आता हे पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकडायला समुद्रात जाणार आहे. तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथे उपजीविका चालते. तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि ह्या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे.
अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे. हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे, जेणेकरून इथले मच्छीमार त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं. या सगळ्या गोष्टीसाठी आज मी हा पाणी दौरा केलेला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.